जे आहे हे चिन्ह आहे धनुष्यबाण. धनुष्यबाणासमोरील बटन दाबून मंजुळाताईंना मोठ्या मताधिक्याने जे आहे आपण निवडून आला.
मंजुळा गावित यांच्या प्रचारार्थ साक्री येथे जाहीर सभा. साक्री विधानसभा मतदारसंघाच्या शिवसेना आणि महायुतीच्या अधिकृत उमेदवार आणि आमदार मंजुळाताई गावित यांच्या प्रचारार्थ साक्री येथे आयोजित करण्यात आलेल्या जाहीर सभेला मान्यवरांनी तसेच खासदार श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी संबोधित केले. मंजुळाताई गावित यांच्या आमदारकीच्या कार्यकाळात साक्री विधानसभा मतदारसंघात अनेक विकासात्मक कामे मार्गी लागली आहेत. त्यामुळे आज साक्रीमधील जनता समाधानी आहे. तर महायुती सरकारच्या माध्यमातून राबविण्यात आलेल्या विविध कल्याणकारी योजना, महिला सक्षमीकरणासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, मुलींना मोफत उच्च शिक्षण यासारख्या अनेक जनहिताच्या योजना राबविल्या. त्यामुळे आज सर्व महिला भगिनींमध्ये समाधानाचे आणि आनंदाचे वातावरण आहे. याच पद्धतीने आपले सरकार भविष्यातही अनेक कल्याणकारी योजना मार्गी लावण्यासाठी कटिबद्ध आहे. यासाठी आपले अधिकाधिक उमेदवार निवडून द्यायला हवे. यासाठी येत्या 20 नोव्हेंबर रोजी धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन मंजुळाताई गावित यांना विक्रमी मताने विजयी करा, असे आवाहन यावेळी श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी सर्वांना केले.
हे शिंदे साहेबांनी घालून दिलं. गेले 2.25 वर्ष पायाला भिंगरी लावून दिवस रात्र जे आहे मुख्यमंत्री महोदय काम करतात. त्यांच्याबरोबर दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेब आणि त्याचबरोबर अजितदादा. एवढ्या योजना आणल्या, एवढ्या विकास कामं केली, मला वाटत नाही की याच्या अगोदर कधी एवढे निर्णय घेतले होते. शेतकरी बांधव देखील मोठ्या संख्येमध्ये बसलेले आहेत तिथे. प्रधानमंत्री किसान सन्मान योजना जी 6,000 रुपये शेतकऱ्यांना मिळत होते केंद्राकडून, महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे की त्याच्यामध्ये 6,000 रुपये अजून टाकले आणि 12,000 रुपये जे देण्याचं काम केलं. आता आपला नवीन वचननामा आला, त्याच्यामध्ये आपण त्या शेतकऱ्यांना 15,000 रुपये देणार आहे, 15,000 रुपये. त्याचबरोबर महिला भगिनी देखील मोठ्या संख्येमध्ये ते उपस्थित आहे. महिलांचा विचार कधी कुठला सरकारने केला होता का? कधी तुम्हाला सक्षम करण्याचा कोणी केला होता का? कधी विचारच केला नव्हता. पुरुष 50% आणि महिला देखील 50% आहे, पण या महिलांबद्दलचा विचार जर कोणी केला तो मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी केला. तुम्हाला जो आहे तुम्हाला सक्षम करण्याचं काम, कारण की एका महिलेला सक्षम केलं तर पूर्ण कुटुंब सक्षम करण्याची ताकद जी आहे या महिलेमध्ये असते, म्हणून तुम्हाला सक्षम.
अहो ताई, यांचे मोबाईल यांच्याकडे आहेत आणि हे मोबाईल मध्ये पाहता SMS हो ना का? खरं आहे का खोटं आहे? पैसे आले का? पैसे पडले का? आणि ज्या दिवशी पैसे पडल्याचा SMS आला की ताई हे घरामध्ये गोड बोलायला लागतात.
वातावरण निर्मिती करतात आणि थोड्या वेळाने हळूच सांगतात, चाल मोटरसायकलवर बैस, आपल्याला बँकात जावा नशे. खरं आहे का नाही? ताई, आधी 100-500.
या प्रसंगी राज्याचे मंत्री दादाजी भुसे, शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी यांच्यासह साक्री विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आघाडी आणि मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.